काव्य कला जनजागृती संस्था रजिस्ट्रार सानपाडा नवी मुंबईतर्फे राज्यस्तरीय खुली काव्यलेखन स्पर्धा पारितोषिक वितरण व राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार चोवीस. सदर कार्यक्रमात सन्माननीय श्री.प्रशांत पाटील यांना राज्यस्तरीय हिंदी भाषा रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन सन्मानित करण्यात आले. शालेय शिक्षणासोबतच अनेक उपक्रमात सहभागी होऊन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून डी आर हायस्कूल नंदुरबारमधील शिक्षक म्हणून प्रशांत पाटील कार्यरत आहेत. नेहमीच अग्रेसर राहून शाळेसाठी योगदान देत आहेत. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रमात नित्य सहभाग, विद्यार्थ्यांना आत्मविश्वासानं जगायला शिकवणारे एक मनमिळाऊ संस्कृत गुणी शिक्षक आणि म्हणूनच आज या शाळेचा आलेख चढता आपणास दिसत आहे. या संपूर्ण उपक्रमाची दखल पारस काव्यकला जनजागृती संस्था सानपाडा नवी मुंबईचे संस्थापक श्री मंगेश चांदिवले यांनी घेऊन अनेक मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार प्रशांत पाटील यांना देण्यात आला.